खरीप हंगामाला आता सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा हंगाम आहे. जिल्ह्यात खते, बियाणे, कृषी निविष्ठा आदींची कमतरता जाणवणार नाही याबाबत दक्षता घेऊन खरीप हंगामाचे योग्य नियोजन करावे, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी कृषी विभागाला दिल्यात. जिल्ह्यात बोगस बियाणांची वाहतूक आणि विक्री होणार नाही याबाबत पोलीस विभागाच्या सहकार्याने मोहीम राबवावी, असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, कृषी यंत्रणांनी पावसाळ्याला सुरुवात होण्यापूर्वीच सूक्ष्म नियोजन करावे. जिल्ह्यात खते, बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध झाले पाहिजेत, या दृष्टीने आत्तापासूनच कार्यवाही करावी. खरीप विमा मंडळनिहाय काढणे गरजेचे आहे. जेवढे खरीपाचे क्षेत्र आहे त्यापेक्षा जास्त क्षेत्राचा विम्यामध्ये समावेश असू नये, यासाठी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी फील्डवर जावे. तसेच ई केवायसी बाबत विशेष मोहीमही राबवावी. तृणधान्याला चांगली मागणी आणि भाव असून जिल्ह्यात तृणधान्याचे उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करावेत. कृषीविषयक माहिती शेतकऱ्यांना बांधावर मिळण्यासाठी प्रात्यक्षिकांची संख्याही वाढवावी, अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्यात.